बुलढाणा तालुक्यातील शेतकरी पुन्हा एकदा संकटात एल्लोमोझॅ मोझॅक रोट या रोगानं काढणीपूर्वीचं सर्व सोयाबीन जळून गेल्यामुळं पिंपरी देशमुखसह तालुक्यातील शेतकरी हवालदिल झालेत बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान शेतकऱ्यांच्या या गंभीर प्रश्नावर शिवसेना तालुका प्रमुख राजेंद्र बघे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयासह कृषी विभागाला निवेदन दिले शेतकऱ्यांचा आरोपाय की वारंवार सांगूनही ना पंचनामित झाले ना कुठलीही मदत मिळाली कृषी विभागाचे अधिकारी म्हणतात विद्यापीठाची टीम येईल तोपर्यंत पंचनामा नाही याबाबत राजेंद्र बघे यांनी थेट जिल्हा कृषी अधीक्षक साहेबांशी संपर्क साधला त्यांनी तातडीनं विद्यापीठाची तपासणीसाठी टीम पाठवण्याचं आश्वासन दिलं पण अद्यापही प्रशासन जागं झालेलं नाही त्यामुळे शेतकऱ्यांचा प्रश्न अधिकच गंभीर बनला शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर शिवसेना स्टाईलला आंदोलन करू असा इशारा तालुका प्रमुख राजेंद्र बघे यांनी दिला यावेळी मोठ्या संख्येनं शिवसैनिक आणि शेतकरी उपस्थित होते नमस्कार मंडळी आपण पाहता जी यस मराठी सिलनौड एक्सप्रेस बुलढाणा तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देऊळघाट ग्रामपंचायतीच्या पुढाकारानं एक अनोखा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला बुलढाणा प्रतिनिधी दी सय्यद इरफान या कार्यक्रमात मुस्लिम बांधवांनी गावातील सर्व गणेश मंडळ अध्यक्षांच्या शाल श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला यामध्ये जैस्वाल गणेश मंडळ तेलीपुरा सार्वजनिक गणेश मंडळ विश्वकर्मा गणेश मंडळ संत सावता माल गणेश मंडळ बालाजी गणेश मंडळ अशा अनेक मंडळ अध्यक्षांचा गौरव करण्यात आला याप्रसंगी माजी ग्रामपंचायत सदस्य सय्यद आवेश इलियास खान हाजी माजी सरपंच जफ्फार रेशी तंटामुक्ती अध्यक्ष अब्दुल राऊत गुलाबभाई पेंटर माजी सभापती बबलू शेठ उर्फा अब्दुल रज्जा सय्यद जाकीर यांच्यासह अनेक मान्यवरांनी सत्कार सोहळ्यात सहभाग नोंदवला समाजसेवक गजानन खंडागळे व माजी उपसरपंच सांडू पाटील यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला या कार्यक्रमाचं संचालन सांडू पाटील यांनी केले तर आभार प्रदर्शन मधुकर कचोरे यांनी केले हिंदू मुस्लिम बांधवांच्या एकतेचा संदेश देणारा हा कार्यक्रम गावात सामाजिक सलोखा व बंधुतेचं उत्तम उदाहरण ठरला